छत्रपती मालोजीराजे यांच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात काँग्रेसचे गटनेते सतीश पाटील होते. खासदार छत्रपती शाहू महाराज यांना पहिल्यापासून सामान्य घरातल्या कार्यकर्त्याला संधी मिळाली, मात्र कार्यकर्त्याचा तीव्र भावना असल्यानं आम्ही काँग्रेसकडून उमेदवारी अर्ज भरला होता. अनेक घडामोडीनंतर उमेदवारी अर्ज मागे घेऊन सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या पाठीशी उभं राहून राजेश लाटकर यांना आमदार करण्याची भावना श्रीमंत खासदार शाहू महाराज यांनी व्यक्त केली. यांच्या आदेशानुसार माजी आमदार छत्रपती मालोजीराजे गट व काँग्रेसचे कार्यकर्ते जिल्ह्यातील दहाही विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीच्या उमेदवारांना विजयी करण्यासाठी आजपासून सक्रिय होतील. तसेच कोल्हापूर उत्तर मतदारसंघात काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, शिवसेना उद्धव ठाकरे गट पुरस्कृत राजेश लाटकर यांना निवडून आणण्यासाठी माजी आमदार छत्रपती मालोजीराजे आणि मधुरिमा राजे छत्रपती यांच्यासह सर्व कार्यकर्ते आजपासून ताकदीने प्रचारात उतरतील, असा विश्वास यावेळी माजी आमदार छत्रपती मालोजीराजे यांनी यावेळी सांगितलंय.